Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि काल जे मला गिफ्ट दिलेलं त्याचं आता मी म्हणजे पप्पांनी दिलेलं ते गुजरात आर्ट, तर त्याच्यामध्ये ही थैली कलर करायची होती म्हणून मी ती करते आता. हे फक्त डिझाईन होती, हे कलर नव्हता दिलेलं. आणि हे सर्व कलर अर्ध माझं झालं आहे, मी केलं ते कलर.
आणि या बॉक्समध्ये अजून काय काय आहे हे सांग.
ह्याच्यामध्ये नेम प्लेट आहे आणि असं हे आहे सूर्यदेव.
इथे दाखवून.
ह्याच्यात नेम प्लेट आहे आणि हे असं दरवाजाचं डिझाईन अडकवायचं. आणि परत हे आहे, त्याला कलर करायचे या दोघांना. हे किचन आहे, do not disturb.
ती बॅग दाखव.
कशाची?
इथे आहे बघ, ही बॅग दाखव.
आणि हे सर हे हरसे दिले होते, ते असं चिपकवायचं आणि डिझाईन आहे. आणि इकडे फोटो फ्रेम पण दिले. आणि ही अशी बॅग तयार करायची आहे.
कलरने.
हां.
ओके.
आणि ही फाईल आहे, फाईल त्याच्यात धागा दिलाय, त्याच्याने आपण हे तोरण लावायचं.
तोरण शुभ लाभचा.
हां, आणि हे असंच डिझाईन.
ओके.
सर्व मस्त आहे, गुजरातचं आहे आणि सर्व. आणि हे करायचं म्हणजे आता मी बोर झाली तर TV ना, मोबाईल नाही, नो इलेक्ट्रिसिटी, हे करायचं.
ते?
बाकी सर्व अजून आहे. हे दीदीने ज्वेलरी आणलाय, हे मम्मीने कलर आणले, परत हे 3D pen आणले, त्याच्याने सर्व करायचं जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत काय नाही घ्यायचं हातात?
काय?
मोबाईल
आणि TV.
ठीक आहे, मग चल कर. माझ्या सासूबाई आहे, काल आलेले योगिनीच्या बड्डेला. तर मी तुम्हाला अजून झोपले जेवून आणि आता घरातले कामं करायचे. आज मंदिरात जायचे, आज दत्त जयंती आहे, तर आज भंडाऱ्याला पण जायचं आहे. तर चला, माझ्या घरातले कामं झाल्याशिवाय काय मी कुठे बाहेर नाही जाऊ शकत. एकदा का कामं झाले ना तर मग बाहेर जायला मोकळं वाटतं आणि छान वाटतं. मग घरात कामं ठेवून बाहेर फिरलं ना तर लय कंटाळा येतो आणि मग येऊन कामं करायला लय कंटाळा येतो. किचन दाखवते तुम्हाला. किचन खूप भांडीने भरला आहे, कारण मी सकाळची भांडीसुद्धा घासली नाही आणि जेवलो, आता जेवण केलं आहे, त्याची पण भांडी. ही भांडी मी कधीच ठेवत नाही. ही सकाळची चाय नाश्त्याची, परत ही आता जेवून झालेली आणि हे टोपं खाली करून घेतलेले आणि खूप खूप पसार आहे. तर चला आता आता सर्वात पहिला कामं घेते करून आणि मग नंतर संध्याकाळी मस्तपैकी छान मंदिरात जाते आणि भंडाऱ्याला पण जायचं. तसं जेवण आहे दोन टायमाचंच करून घेतलं आहे. आणि सासूबाई तर बघूया आता त्यांचं काय कसं आहे ते. ते रात्री इथे जेवतील, नाही तर आमच्यासोबत येतील. गेले संध्याकाळची पूजा झाली आणि आता रात्रीचे वाजले 9:30. आता आम्ही चाललो आहे भंडाऱ्याला. त्याच्या आधी आम्ही जाणार आहे काकींकडे, म्हणजे आमच्या इथे काकी राहतात, त्यांनी आम्हाला बोलवलं आहे, दत्त जयंतीची पूजा आहे तर तिथे जाते. तर माझी सासूबाई तुम्हाला दाखवते, खास करून योगिनीच्या बड्डेला आलेले काल. त्या आहे माझ्या सासूबाई, त्या काल योगिनीच्या बड्डेला आलेले, त्या आजची रात्र पण राहणार आहे. तसे आम्ही त्यांना बोलतो इथेच राहावं, पण त्यांना नाही इथे असं वाटत राहू, मग ते विरारलाच असतात. तर
हे झपरा.
असं असं पाठी या, हा, असे या, पकड जा त्या साईडने, नाही तर हा पकड, हा असं या, हा बस. आता इथे पकडा, हा हा.
बसली.
अजून जरा ऐकलं का?
पडलेस तर फोटो आहे काय?
<laughs>
अजून जरा या इथे.
नाही रे हो.
हा.
जाऊ हळू चालव.
ए धक्का दे गप.
<laughs> धक्का.
आयसीला नाही.
<laughs> ए, हळू. ये. नाही ग जमत आता. पहिल्यासारखं नाही.
ले.
हळू चालव हं बाबा.
ह्याचा टेन्शन आहे बेड. ह्याच्यात बरोबर आहे सर्व.
हार आहे, नारळ आहे, खडी साखर आहे, पेढे आहे.
आणि ते तुळशीचं पालन आहे ना?
हे पाहिजे तुला?
नसतं नाही. नाही तर ठीक आहे.
तुम्हाला काय देऊ ताई दादा?
बाबा असं पकड. असे काय ह्याला हात लावते असं कमरेला. चला.
आई या अशा पाया पडून जाऊया.
अरे मी 7:30 8 पर्यंत होतो, तू नव्हतास तेव्हा.
बाबू दिसतच नाही माझ्या. असं केलं तर ब्लर दिसत.
मतलब जिसको चाहिए वो भात और भाजी.
चला. श्री गुरुदेव. हा काय हिचा वाढदिवस करत होती. प्लेट झाला आम्हाला इथे म्हणजे भंडारापर्यंत यायला, तर थोडं संपलं. आणि माझ्या मिस्टरांची तशी ओळख आहे इथे, त्यामुळे आम्हाला एका रूममध्ये झुणका भाकर आणि भात डाल आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि भाकर झुणका आणि हे नळ्या. फोटो काढूया.
जेवण बनवायला.
आहे झुणका, आहे भात आणि इथे आहे भात आणि भाजी.
हा ते काका राहतात ना इथे.
आता आम्ही आलो घरी आणि भंडाऱ्याचं जेवण खूप सुंदर आणि छान होतं. दत्तांच्या मंदिरात जाऊन खूप सुंदर छान वाटलं. आणि आम्ही पहिल्या ठिकाणी गेलो ना त्या काकींच्या इथे पाया पड म्हणजे पूजाच्या इथे, तिथे खूप सुंदर छान दत्तदेव होते. मला खूप छान वाटलं. तर चला आता जेवून तर आलो आहे आणि झुणका भाकर खूप सुंदर छान होता, भारी लागत होता. तर चला बरं वाटलं. म्हणजे दिवसभर कामं करून करून ना एवढी थकलेली होती ना, पण एकदा का बाहेर पडली तर छान वाटलं. तर चला आता इथेच आता माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.